परिस्थिती शेतकरी बोलायची इच्छा नाही राहिली आता.
का बरं, काय नेमकं काय कारण आहे?
अहो 411 रुपये नाही पाहिजे वक्कल घेतलं.
हां,
माल पा किती सुपर आहे तुम्ही.
मग
411 रुपयाने घेतलं आणि तिकडे जाऊन तो यांच्या 351 रुपये म्हणायला लागले.
351 रुपये
म्हणजे यांच्यावर दबाव नाही कोणाचा.
काय कारण म्हणजे कशामुळे म्हणजे आवक? नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या फार्मासिटी या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, हा दुसरा व्हिडिओ आहे आपला, जवळपास 5:15 5:30चा व्हिडिओ आहे. आपण हा शूट करतो, एक 3 वाजता सोडला आहे व्हिडिओ. त्यामध्ये जर बघितलं तर आपण दुपारचे जर बाजारभाव बघितलं तर 400 450 रुपयेपर्यंत सरासरी लोकलचे बाजारभाव होते. आणि आता पण जवळपास जर बघितलं आवकात पुन्हा एकदा वाढ झाली. मग मित्रांनो 2, 4 आणि या तिकडून 6 लाईनी, जवळजवळ 6 लाईनी इतकी आवक आता सध्या आहे. तर मित्रांनो चला जाऊन बघूया आता सध्याचे बाजारभाव 20 किलोसाठी काय मिळतोय. मित्रांनो पिंपळगाव बसवंतमध्ये जवळपास 100 ते 150 रुपयांनी आज मार्केट डाऊन झालेले आहे असं आपल्याला दिसतंय. आवकेत पण वाढ झाली आणि आज पाऊस पण नाही, त्याच्यामुळं जवळपास 350पासून तर 450 रुपयेपर्यंतचं आत्ताचं सध्या मार्केट चालू आहे. चला मित्रांनो मंडीत जाऊन बघूया सरासरी काय चालू आहे.
गप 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 गप.
अरे माने मित्रांनो बघू काय भाव मागतो. काय भाव मागितलं काका आज?
हे काय तो 351 रुपये मागू राहिले.
काय अपेक्षा किती जायला पाहिजे आज?
काय 400 450 तरी झाला पाल. काल होतं 521 11, पण आज एवढं म्हणले हो काय ते चांदवडचा सुतारखेडा.
कुठला माल आहे? सुतारखेडा. कोणती व्हरायटी कोणती?
हे आर्यमान आहे.
किती कुठं आहे साधारणतः?
आता चौथा पाचवा कुठं आहे?
सेठ जी क्या चालू है आज की मंडी? क्या है
बोला ना, बोला ना, काय अडचण नाही.
हा भाऊ,
मंडी? क्या चालू है मंडी?
मंडी काय चालू आहे? 350 रुपये चालू.
350. का बरं एवढी डाऊन आहे आज?
आवक जास्त वाढली म्हणून.
आवक वाढली मग. ठीक आहे चला.
मानलं काय किती मानलं तुम्ही?
कोणी म्हटलं
मग किती 250 मग?
काय हो मागितले आज?
11 बोललो होतो. आता तू तुला मी 21 केलं तर जाऊ दे, चल.
किती?
द्यायचे का आता? बाबांनी बोललं ते भावात हे भाऊ द्यायचे का? तुला माहिती आहे काल तुला मी काल कमीत कमी 70-80 रुपयाने तुझा माल महाग गेले बरं का.
काय
हे माल तुझा कालचा.
कालच्या तर आजच्या डायरेक्ट तुला पावणे काल नाही, मंडी सोडून नाही, मंडी हे बाय 350ची मंडी आहे,
हा अरे आज पण तुला मंडी सोडून नाही मागू राहिलं मी. हा तुला द्यायचं असेल प्रेमाने ते.
कुठला आहे का माल?
350ची मंडी आहे.
कुठला आहे बाबा? खडकोजर. काय हो मागितलं काका आज? काय हो मागितलं?
मागू राहिले 421, 401.
कुठला माल आहे?
हो सर.
दुबई का लोकल?
Local local.
लोकलला का
दुबई चालू आहे 550, 600.
चालू आहे का? ठीक आहे चालू. काय हो माहिती आहे काका आज?
मार्केट काय आहे? 400, 425.
डाऊन आहे का आज? काय अपेक्षा किती जायला पाहिजे?
500च्या वर.
व्हरायटी कोणती? अरे मन कुठला माल? सुतारखेड. शाहरुख भाई, काय चालू आहे आज?
आज मार्केट थोडं डाऊन केलं त्यांनी.
का बरं?
चांगल्या मालाला सुद्धा किंमत देत नाही. चांगला माल 300 300 350 रुपये मागू राहिले.
का बरं? म्हणजे आज अचानक काय झालं एवढं कालपासून?
काय सांगतात, एक व्यापारी माल घ्यायना, कोणीच घेत नाही. सगळे एक्सपोर्ट बंद आहे ना, चांगल्या मालाला किंमत नाही भेटत आहे.
एक्सपोर्ट चालू आहे का आज? काय मागितलं आज आपलं?
3.5 याला काय, याला तर मागतच नाही. ते 350 रुपये एवढं सुपर माल नावा पहिल्या दिवसाचा पुढा.
हा, काय अपेक्षा आहे, काय जायला पाहिजे तरी साधारण?
500 रुपये तरी जायला पाहिजे होते. काल 550 रुपये गेला होता.
जाईल का आज? जाईल.
काय आता काय कोणी व्यापारी जवळ येत नाही, अवघड दिसतंय आज. व्यापारी कोणी जवळ येत नाही.
गाव सब
कुठला आहे भाऊ माल? काय भाव मागितलं आज?
काय 300, 325, 350.
का बरं आज डाऊन का बरं एवढं?
काय कळाना, गर्दी करून घेतली व्यापारी, मागणी नाही काय, पण माल मागा ना बस.
हां, काय अपेक्षा, किती जायला पाहिजे?
शेतकऱ्याची कुठं अपेक्षा आवरत का हो?
शेतकऱ्याच्या अपेक्षा नाही संपते, पण मग तरी
अपेक्षा गरज आहे, पण मग
अपेक्षा त्याच्या खर्चाच्या मानानं 500 रुपये जाळी विकली पाहिजे.
जायला पाहिजे. त्याच्यात या वर्षी पाहिजे तेवढे ॲव्हरेज नाही.
ॲव्हरेज नाही, त्याच्यात प्लॉट बरोबर नाही, पावसानं परत आजार आला,
माल नाही, सेटिंग झाली.
हा,
शेड्यूल नाही, लय भानगडी त्याच्यात, इतकं येतं बस कधी.
हे काहीतरी म्हणजे जिडं 500 1000 निघायचे तिकडे
400 रुपये तरी खाली झाले पाहिजे बा, अशीच अपेक्षा, दुसरी जास्त काही नाही.
आज ते पण नाही मागते का?
नाही, आज पूर्ण डाऊन आहे, 350 वर नाही.
350च्या वर मागा नाही डायरेक्ट.
आवक पण थोडी वाढली हो आज, काय कारण काय?
वाढले नाही, व्यापारी घेणंच ना डायरेक्ट माल.
अहो आता इथून पुढं चालूच झालं.
गुवाहाटी 450 रुपयापर्यंत आहे.
हां
गुवाहाटी 450 रुपयापर्यंत आहे, लोकल 400 रुपयापर्यंत आहे आणि मीडियम आहे ना 311, 81 असं चालू आहे. हा, 21 असं म्हणजे मीडियम पाहून आता.
हां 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 जे मीडियम माल आहे ते 350 पर्यंत.
हा, जे मीडियम 350, 375 आहे.
हां हां,
हा.
परिस्थिती शेतकरी बोलायची इच्छा नाही राहिली आता.
का बरं, काय नेमकं काय कारण आहे?
अहो 411 रुपये नाही पाहिजे वक्कल घेतलं.
हां,
माल बा किती सुपर आहे तुम्ही.
मग
411 रुपयाने घेतलं आणि तिकडे जाऊन तो यांच्या 351 रुपये म्हणायला लागले.
351 रुपये.
हा, म्हणजे यांच्यावर दबाव नाही कोणाचा,
काय कारण म्हणजे कशामुळे, म्हणजे आवकही वाढून जाते?
काहीच नाही, यांच्यावर दबाव नाही. काकाने एक वेळेस यांच्यावर लक्ष घातलं पाहिजे आणि यांना जवळपार यांना धडा शिकवलं पाहिजे काही.
एक लाईन जरी लागली तरी व्यापारी आली पाहिजे.
हा, हे काय करता, पूर्ण 4-5 लाईनी लागू द्या त्या, मग व्यापारी येत्या.
हा, बरोबर बरोबर.
यांच्याकडे नियमाचं बंधन नाही राहिलं ना, धाक नाही त्यांना कोण.
आल्यानंतर लगेच निलाव नाही चालू करते बघ गाड्या आल्यानंतर.
नाही नाही करतीच नाही, तुरंत निलावच नाही यांच्याकडे. यांना पर्याय एकच आहे, काका ज्या वेळेस यांची विजिट घेतील ना त्याच वेळेस ही खरं करतील, नाही तोपर्यंत नाही.
हां,
शेतकऱ्याला ऐकतील गेलो, फसवणूक चालू आहे यांची.
बरोबर आहे, नाही ऐकणार शेतकऱ्या म्हणजे.
गाड्यावर नेऊन आहे ना पूर्ण इज्जत घेतली शेतकऱ्याची, पाहिजे नाही. नाही तर आवक नाही ना दरवर्षीसारखी आवक, आवक बिलकुल नाही.
नाही नाही, या वर्षी म्हणजे ॲव्हरेजच नाही निघले नाही.
हे फक्त आता यांचं कसं, अहो काल 550 रुपये टमाटे गेले ना, आज 300 रुपये मागू राहिले.
200 रुपयाचा फरक जवळपास.
आता ही शेजारची गाडी 381 घेऊन गेला ना, यांचा रिपोर्ट घ्या तुम्ही.
हा,
यांना आहे ना 300 325च्या वर पावतीच देणार नाही तुम्ही.
40 एक रुपये परत गाड्यावर जाऊन.
हो नाही, जास्त डाऊन करतील.
हा ना.
हो 100.
यांना दरारा पाहिजे. काकांना थोडं लक्ष घातलं पाहिजे व्यापारी. बाकी काही काका कोण नाराज नाही.
हां.
काका खूप चांगलं काम करते. फक्त एकदा आहे ना त्यांना थोडाफार तंबी दिली पाहिजे काहीतरी.
हां, बरोबर आहे. तेव्हा म्हणजे काहीतरी लेवलमध्ये इथं.
शिस्त लागेल बाकी.
हां हां, ठीक आहे.
यांची मनमानी चालू झाली ना.
कुठले काका तुम्ही?
आम्ही शेलूचे.
शेलू. ठीक आहे, चालेल चालेल. मित्रांनो, अशा प्रकारे मार्केटमध्ये सध्याची परिस्थिती चालू आहे. आवक थांबून जाते आणि त्यानंतर व्यापारी आपला माल घ्यायला येतं, त्याच्यामुळं मार्केट डाऊन होतं आहे. आज शेतकऱ्यांची व्यथा आहे मित्रांनो, शेतकरी नाराज आहे. अशा प्रकारच्या आजची सरासरी मंडी. सरासरी मित्रांनो 5:30 वाजले आणि मंडी बघू शकता तुम्ही सध्याची मंडी आणि आवक. दोन लाईनी झाले. बघू काय भाव मागता आज. काय भाव मागितला काका आज?
काय 200 250.
काय कारण आज का बरं एवढं रिवर्स झालं?
व्यापारीचे आहे ना कोणी?
हां, व्यापारी आहे ना.
व्यापारीचे आहे ना.
कुठला आहे माल? निफाड. कोणती व्हरायटी कोणती?
अरे मान.
ठीक आहे, चालेल. जास्तीत जास्त मित्रांनो आर्यमान व्हरायटीचे माल मार्केटमध्ये आणि सध्या मार्केट डाऊन आहे, उठाव कमी आहे मालाला असं आपल्याला मंडीतून दिसतंय. संध्याकाळची परिस्थिती मित्रांनो सध्याची. काय भाव मागितला भाऊ आज? काय भाव मागितला?
मागता ना 300, 325, 350.
300, 325.
कुठले व्हरायटी?
जोपूळ जोपूळ. अरे मान.
दोन्ही पण का?
हो.
तुम्ही चॅनलला टाक मला वाटलं लोकायला तुम्ही कळवणार आहे.
कालचं ना आजचं डाऊन झालं.
वीडियो बन रही है वीडियो, फिर तो मैं भी आऊंगा, मेरे ही बनाओ भाई।
वीडियो भाई इसकी भी बना. काय के लिए मंडी पड़ा है? मंडी काय के लिए पड़ा?
क्या है रेंज, क्या है सेठ जी रेंज?
इतना माल काय को आया? 400 रुपये
400 रुपये तक बढ़िया माल.
400 नाही, 300 रुपये सांग ना.
सुपर माल, सुपर माल
और ये माल क्या चलेगा अपना?
400 काय चालू आहे?
400 में जा रहे हैं।
ये लेगा क्या तू?
कोणचं सुपर माल 400 रुपये जाणार?
390 दे, 390 दे.
ये सुपर है क्या?
ये का मैं क्या इसमें क्या दिक्कत है वही दिखाओ.
सुपर है क्या? सुपर है क्या?
इसमें क्या दिक्कत तू ही बताओ मेरे को.
मीडियम माल है ना, मीडियम है माल,
हाँ चल, तू बोल रहा है 400.
काय काय अडचण आहे या मालाला ते सांग.
मीडियम माल है।
मीडियम मालात आणि मोठ्या मालात चवीत बदल राहतो काय?
हैं? गोल्टी और एक नंबर एक ही भाव जाएगा क्या?
चवीत काही बदल राहतो? चवीत काही बदल राहतो का?
एक ही जाएगा क्या? नहीं नहीं जाएगा।
मग जायला पाहिजे आमचं असं मत आहे.
ये गोल्टी नहीं है ना.
सरकार को बोलो फिर जाके।
सरकारचा काय संबंध घेणार आहे तुम्ही? सरकारला काल दोष द्यायचा?
हाँ
वो सरकार, तुम सरकार को भेज रहे के खाली सरकार तुमको पैसे भेजते हैं क्या?
हाँ, सरकार को ही भेज रहे हैं। हाँ भेजती है ना, भेजती है ना।
क्या बात करते हैं आप भी? हाँ?
आगे जो बिकेगा वही लेंगे ना हम भी।
आप तो इसको क्यों बोला 400 रुपये बेच रहे हैं?
आगे 1000 बिकेगा 1000 में लेंगे, क्यों जी?
वही बेच रहे हैं आप, वही ले रहे हैं, वही बताओ ना उसको भी. हम 300 350 ले रहे हैं
क्या बता रहे भाई? लोकल की मंडी जो चल रही है 350 रुपये चल रही है। एक्सपोर्ट की है जो बांग्ला की वो 400 रुपये चल रही है। क्या
एक्सपोर्ट की.
आप कौन सा ले रहे?
समझ में आया? मैं तो लोकल ले रहा
लोकल की बताने का आपने
लोकल काय भाव बताओ ना.
350 रुपये चल रही है लोकल।
काय को मैं बांग्ला का भाव बता रहे हो?
काय आप जो चालू है वही बताओ.
तो तुमने लेवल पूछा तो लेवल बताऊंगा ना।
लेवल नहीं, तुम जो जो लेते हैं ना, तुमने जो लिया है वो उसका
तुमने पूछा मार्केट क्या चल रही है, 400 चल रही है मार्केट।
वही हाँ,
भाव बताओ.
मैंने तो लिया ही नहीं अभी तक। और बोलो, तुम
फिर जाने दो ना, काय को भाव बताया उनको?
400 बताना चाहिए था आपको.
लेवल पूछोगे तो मैं तो बताऊंगा, मार्केट में खड़ा हूँ।
उनको लेवल लेवल बताने का नहीं ना.
हाँ.
हाँ, बनाओ बनाओ और बनाओ वीडियो, दो चार।
अशा प्रकारे मित्रांनो, गाड्या ठप्प राहिलेल्या आहे मार्केटमध्ये. तुम्ही बघू शकता सध्याची परिस्थिती. अजून पण गाड्या उभ्या आहे आणि 350पासून तर 450 रुपयेपर्यंत, 425 रुपयेपर्यंत सध्याचं मार्केट लोकलला चालू आहे असं आपल्याला दिसतंय मंडीतून. मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब, आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करा आणि आजचा बाजारभाव हा जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला एकदा सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.